आली गावलाय लाईट आलं ना फोन केला तुम्ही नाही मी शेत तुम्ही ते काय बोला वाकडं तिकडे बोलतो प्रत्येक वेळेस आधी येतो तिथे तुम्हाला बोलतो फोन करतो लाईटचं काम करतो आणि तुम्ही प्रत्येक वेळेस माताची माहिती सांगतो तुम्ही सांगा टाका आधी काम करत जबाबदारी आमची आहे तर तू वाकडं तिकडे काय बोलता कोणाला बोललो वाकडं माझे पी वाजता तुम्ही हा बोललो की काय म्हणलं काय म्हणलं सांगतो तुम्हाला नाही म्हणलं माझे साहेब फोन होत नाही तुम्ही म्हणलं नाही प्रत्येक वेळा गावाची म्हणलं आम्ही काय पाकिस्तान मध्ये राहतो म्हणजे सारखं नाही का आता प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेस तुम्ही फोन करता फोनवर काम करतो आता तुम्ही मताची भाषा करता का मतासाठी जबाबदार असतात तुला आता आम्ही तुम्हाला तुम्ही आता आमच्या पशी मत मागता आम्ही तुम्हाला तुमचं कार्य करताव सतर उतर सगळं करता आम्ही तुम्हाला भांडायचं मग कोणाला भांडायचं अहो भांडा की भांडाय काय तुम्ही भांडायचं कोणाला सांगा मताची भाषा कसं नाही करता महा पक्षाची भाषे का भाषा करता तुमचं कुठलं काम आम्ही केलं नाही सांगितलं नाही झालं झाल्यानंतर आम्ही लाईट आली का म्हणून सुद्धा परत फोन केला तुम्हाला मी लाईट आली का म्हणून ह्याच्यापेक्षा आमच्याने काय केलं पाहिजे तुम्हाला काय करा काय करा तुम्हाला नव आता काय या तुम्हाला आमचा कसायचा काय कुणाला मला एक सांगा बाबा प्रस्ताव दिलायचा तुम्हाला रस्त्याचा बरेवडे मनकुल रस्त्याचा वाळू तुम्हाला माहिती आहे का वाळूजला नवीन सप्तेशीर मजूर केलंय मी तुम्हाला माहिती आहे नवीन तिथे सप्तेशीर मजूर केलाय त्याला बराय काय काय ऐका हे तुम्हाला फोन करणार तुम्ही मला फोन करणार का मी तुम्हाला फोन नाही ठीक आहे हा संदेश काय बोलतो मी